नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सिडकोने ऑक्टोबर 2024मध्ये जाहीर केलेल्या 26,000 घरांच्या लॉटरीतील घरांच्या किमती सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. या प्रकरणी मनसे आणि LIG धारकांनी सिडकोच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिला असून मनसेतर्फे इंजेक्शन मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली आहे. सिडकोने नवी मुंबईत सर्वसामान्यांसाठी घरे देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र जाहीर केलेल्या घरांचे दर सामान्य नागरिकांना परवडणारे नाहीत असा आरोप मनसेने केला आहे. या मुद्द्यावर गेल्या काही दिवसांपासून मनसेतर्फे सातत्याने आंदोलने करण्यात येत आहेत. सिडकोच्या वाढीव दरांविरोधात मनसे प्रवक्ते व नवी मुंबई शहर अध्यक्ष gajanan kale यांनी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांची भेट घेतली. या बैठकीत सिडको प्रशासनाने घरांचे दर कमी करण्याच्या मागणीवर कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे मनसे आपल्या आंदोलनावर ठाम राहून सिडको विरोधात अधिक तीव्र संघर्ष करण्याच्या तयारीत आहे. याच पार्श्वभूमीवर मनसेने उद्या सिडकोच्या विरोधात इंजेक्शन मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला आहे.
सर्वप्रथम मी CIDCO MD Vijay Singhal साहेबांचं मनापासून आभार मानतो की मी काल रात्री 8 वाजता त्यांना मेसेज केला होता आणि तात्काळ त्यांनी आज दुपारी 3 वाजताची वेळ दिली. हीच वेळ आम्ही त्यांच्या सिस्टीममध्ये गेली 7, 8, 10 दिवस मागतोय, पण ती काही वेळ मिळत नव्हती. दुर्दैव असं की सिडकोमध्ये ही सिस्टीम आहे की CIDCO MD साहेब मात्र फोनवर वेळ देतात आणि सिडकोचे खालचे अधिकारी मात्र वेळ देत नाही. असो, सिडकोने जी काही 26,000 घरांची आता लॉटरी काढलेली आहे, अगदी खारघर पासून ते वाशीपर्यंत, या सगळ्या 26,000 घरं जी LIG आणि EWS आहे त्यांच्या घरांच्या किमती सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर आहेत. गेली 10 ते 15 दिवसापासून आम्ही या संदर्भात आंदोलनं करतोय. या संदर्भात सगळे सिडको सोडतधारक मानवी साखळी केली, पत्रकार परिषद घेतली, पोस्टकार्ड मोहीम राबवलेली आहे आणि आज त्याचाच एक परिपाक म्हणजे CIDCO MD साहेबांनी आज आम्हाला वेळ दिली. एक साधक बाधक चर्चा निश्चित झालेली आहे, मात्र घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात अजूनही CIDCO MD किंवा सिडको अधिकारी हे मान्य करत नाहीयेत. आता त्यातल्या त्यात सिडको सोडतधारकांना दिलासा म्हणजे ही तारीख तरी किमान वाढवावी, जेणेकरून ह्या सगळ्या सिडको सोडतधारकांचा जीव भांड्यात पडेल. मला याची मर्यादा कळते की CIDCO MD सुद्धा एका दबावाखाली राज्य सरकारच्या आहेत की काय. आमची राज्य सरकारला विनंती आहे, आज आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना भेटलो आणि मागच्या वेळी ज्या पद्धतीने बामण डोंगरीच्या सिडको सोडतधारकांसाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला, तोच पुढाकार यावेळी परत या सिडको सोडतधारकांकडून घेऊन देवेंद्र फडणवीस साहेबांची सुद्धा आम्ही वेळ घेण्याचा प्रयत्न करतोय, एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही तारीख जरी वाढली, उद्याचा आमचा मोर्चा नक्की होणार आहे, इंजेक्शन मोर्चा.
इंजेक्शन लागल्यानंतर तरी सिडकोचे अधिकारी जागे होतील याचा आम्ही उद्या वाट बघतोय. नाही झालं तर हा इंजेक्शन मोर्चा आझाद मैदानावरती पुढच्या काही दिवसामध्ये नक्की जाईल. तारीख वाढवावी आणि कन्फर्मेशन अमाऊंट जी घेऊ नये अशा दोन गोष्टी आज आम्ही बोललोय. कारण म्हाडा कन्फर्मेशन अमाऊंट घेत नाहीये, फक्त 50,000 डिपॉझिट घेत आहे. सिडकोला कुठेतरी भीती आहे की लोक घरं सरेंडर करतील म्हणून कन्फर्मेशन अमाऊंट त्यांनी केले. या दोन गोष्टीवर मात्र सकारात्मक चर्चा झाली. याबद्दल लवकरच आज उद्यामध्ये काहीतरी निर्णय होईल. मात्र घरांच्या किमती संदर्भात राज्य सरकार आणि सिडको बरोबरचं आमचं जे झगडं आहे, भांडण आहे, ते मात्र सुरू आहे.
सिडको काही ठोस पाऊल उचलत नाही असं वाटतंय का आपल्याला?
मला वाटतं सिडको एमडींच्या हातात ही गोष्ट आहे, ज्या पद्धतीने राज्य सरकारकडे आम्ही मागच्या वेळी केलं होतं. पण मला वाटतं सिडको एमडींना सांगणारा जो सांख्यिकी विभाग, त्यांच्या आजूबाजूचा सिडको एमडी साहेबांनी त्याचा अभ्यास करून आज आमच्या समोर यायला हवं होतं. पण मला वाटतं त्यांच्या आजूबाजूचे जे सहकारी आहेत त्यांना ही गोष्ट नको आहे. 75 लाखाचं घर ज्याचं स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन म्हटलं तर 80-85 लाखाला जाईल. 6 लाखाचं इन्कम ज्याचं आहे, 6 लाखाच्या वर, त्यालाच हे घर परवडणार हे म्हणताय. जर ज्याचं 10 लाख इन्कम आहे तर त्याचं लोनच होत नाहीये. या गोष्टीचं उत्तर ना सिडको एमडी देऊ शकलेत ना सिडको एमडीच्या बाजूचे सहकारी, मला वाटतं जे शंतनुजी असतील, देशमुख साहेब असतील, हे देऊ शकले. तर मला वाटतं याचा विचार करावा. आणि संजय शिरसाट साहेब त्यावेळी म्हणाले होते की 20 ते 25% घरांच्या किमती कमी होतील, त्याच्यावरती सिडकोने विचार करून निर्णय घ्यावा. अन्यथा आज 19,000 लोक, जी 22,000 होती ती 19,000 झाली, त्यातले 7 ते 8 हजार लोकांना मर्जी नसताना आपण घरं दिलीत, म्हणजे ते 11,000 झाले. आता हे 11,000 लोकांनी सरेंडर केलं तर फक्त 5,000 लोक राहतील. म्हणजे 26,000 घरांसाठी आपण एवढा खर्च केलाय, ती कंपनी नेमलेली आहे, आणि जर 5,000 लोकच याच्यासाठी तजवीज करत असतील तर मला वाटतं सिडकोच्या लॉटरीमधलं हे अपयश आहे. सिडकोने याचा विचार करावा की एकेकाळी सिडकोची घरं घेण्यासाठी पण 10,000 घरं असतील तर 50,000 अर्ज येत होते, वेटिंग लिस्ट होती, आणि आज मात्र लोक घर सरेंडर करतात. याचा अर्थ आपलं लोकेशन चुकतंय का, आपली सिस्टीम चुकतंय का, आणि आपल्या घरांच्या किमती महाग आहेत का ज्या लोकांना परवडत नाही. हे सगळे रिक्षा चालक आहेत, माथाडी आहे, ज्यांचं छोट्या छोट्या पेमेंट स्लिप नाही आहे, ज्यांनी बनवल्या आहेत, जे सगळे अर्ज करतात, ही सगळी गोरगरीब सर्वसामान्य माणसं आहे. एकाच वेळी गुजरात असेल, एकाच वेळी दिल्ली असेल, एकाच वेळी छत्तीसगड असेल, इथे घरांच्या किमती कमी. कुर्ल्यामध्ये म्हाडा घरांची किंमत